हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. अठ्ठेचाळीसाव्या श्लोकाचं तात्पर्य तिसऱ्या पॅरेग्राफपासून वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. आता तो तिसरा पॅरेग्राफ आहे, त्यामध्ये ह्या अठ्ठेचाळीसाव्या श्लोकात पहिल्या दोन ओळींमध्ये जी काही शब्द लिहिले आहेत, वेद यज्ञ, अध्ययन, दान, क्रियाभी, तप, उग उग्र तप, तर ह्याविषयी माहिती, या शब्दांची माहिती श्रील प्रभुपाद आता तिसऱ्या पॅरेग्राफमध्ये द्यायला सुरुवात करत आहेत. वाचूया आपण. या श्लोकामध्ये काही महत्त्वपूर्ण शब्द आहेत. उदाहरणार्थ वेद, यज्ञ, अध्ययनाय यावरून वेद अध्ययन आणि यज्ञासंबंधित यज्ञ संवर्धन विधिविधानांचा निर्देश होतो. म्हणजेच काय आहे, ह्या वेदांमधल्या यज्ञ, वेद वेद यज्ञ हा जो भाग आहे म्हणजेच काय, वेदांचा वेदांमध्ये व्यक्तीने, कोणत्या व्यक्तीने कशा प्रकारची काय गोष्ट प्राप्त करण्यासाठी कुठचा यज्ञ केला पाहिजे, ते यज्ञ करताना कोणत्या विधीचं पालन केलं पाहिजे, कोणत्या नियमांचं पालन केलं पाहिजे, हे सगळं दिलेलं आहे. तर या सगळ्याचा अभ्यास करणं आणि वेद यज्ञ करणं, वेदांमध्ये सांगितल्यानुसार यज्ञ करणं. दुसरं म्हटलं आहे की वेद अध्ययन, तर वेदांमध्ये विविध विषय हाताळले गेले आहेत, तर त्या वेदांमधल्या श्लोकांचा अभ्यास करणं. एवढे दोन शब्द कळले. आणि इथे दिलं आहे यज्ञ संबंधित यज्ञ संवर्धन विधिविधानांचा निर्देश होतो. म्हणजे कसा यज्ञ केला पाहिजे, यज्ञ संवर्धन म्हणजे कशा रीतीने त्या यज्ञात पुढे प्रगती करण्यासाठी किंवा डिटेल सगळं यज्ञाचं वर्णन या वैदिक साहित्यात दिलेलं आहे. बरेचदा लोक हे जे वेद अध्ययन करतात म्हणजेच काय, त्यांना वाटतं की आपली जी बुद्धी आहे अतिशय कुशाग्र आहे, मी खूप बुद्धिवान आहे आणि या वै वैदिक शास्त्राचे श्लोक वाचून मी काय करेन, माझ्या बुद्धीला हे खाद्य मिळेल. तर बुद्धीला आपल्या खाद्य मिळणं, एक चर्चेसाठी विषय म्हणून या वैदिक शास्त्राच्या विषयांना हाताळणं, चर्चा करणं, असं जे विचार आहेत ते कसे आहेत? केवळ यज्ञ अध्ययनाबद्दल लोकांचे आहेत. तर ते काय करतात? वैदिक शास्त्राचं अध्ययन करतात. त्यामध्ये त्यांना काही फारशी अशी असं ध्येय नाही आहे की मी हे जाणून कोणी भक्तीत प्रगती करेन. अनेकांना फक्त आपलं पांडित्य दाखवायचं असतं, त्यांना फक्त स्वतःच्या बुद्धीला खाद्य द्यायचं असतं आणि इतर वेद ज्यांना जाणता आहेत जे लोक त्यांच्याशी वादविवाद करायचा असतो. आणि असे लोक आहेत ते भगवंतांचं जे परमसत्य असं जे सत्य आहे, म्हणजे ॲक्च्युली काय आहे, परमसत्य कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण. हा विचार ते कधीच स्वीकारत नाहीत. त्यांना फक्त म्हणायचं असतं की मला या वैदिक शास्त्रावर चर्चा करायची आहे, त्यांना भगवान श्रीकृष्णांशी काही देणं घेणं नाही आहेत. तर अशी ही लोकं असतात, ती काय करत असतात? केवळ स्वतःच्या पूजा लाभ प्रतिष्ठेसाठी वेदांचं अध्ययन करत असतात. म्हणजे भक्ती करायची आहे, भक्तीत प्रगती करायची आहे, हा त्याच्यामागे कोणताच हेतू नसतो. हे आपण जाणलं. काही लोक जे वेद अध्ययन करतात त्यांच्याबद्दल, जे केवळ प्रसिद्धीसाठी वेद अध्ययन करत असतात. पुढे म्हटलं आहे, वेद हा शब्द संपूर्ण वैदिक शास्त्रांचा म्हणजेच ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे चतुर्वेद, अठरा पुराणे, उपनिषदे आणि वेदांत सूत्राचा वाचक आहे. म्हणजेच काय आहे, वेद म्हटलं म्हणजे या सग ही सगळी त्यात वैदिक शास्त्र आली. तर हा सगळ्यांचा वाचक आहे. म्हणजेच काय आहे, वेद म्हटलं म्हणजे हे सगळे आले, हे सगळे ग्रंथ आले. पुढे वाचते आहे, एखादा घरी अथवा अन्यत्र त्यांचे म्हणजे ह्या सगळ्या वैदिक शास्त्रांचे अध्ययन करू शकतो. तर वैदिक शास्त्र हे उपलब्ध आहे, पण जर आपल्याला भगवंतांची भक्ती करायची असेल तर प्रचंड अशा विस्तारलेल्या या वैदिक साहित्यामधलं आपण भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीबद्दल सांगणारं जे भगवद्गीता आहे, श्रीमद भागवतम आहेत, या ग्रंथाला आपण प्राधान्य दिलं पाहिजे. आणि अशी ही कृष्ण भक्ती शिकवणारी जी वैदिक शास्त्र आहेत ती आपण अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून जाणली पाहिजेत. इथे म्हटलंय ना की एखादा घरी त्यांचं म्हणजे वैदिक शास्त्राचं अध्ययन करू शकतो. आता आत्ताच आपण बघा की तुम्ही सगळे आपापल्या घरी आहात आणि आपण भगवद्गीता या वैदिक शास्त्रावर फोनवरून सगळं जाणून घेत आहोत. तर आपण घरी बसल्या बसल्याही अशा मार्गाने हे ज्ञान घेऊ शकतो किंवा आपण एखाद्या ठिकाणी जाऊन सगळे भक्त एकत्र येतात आणि एखादा भक्त, वरिष्ठ भक्त आपल्याला याविषयी समजावून सांगू शकतो आणि अशा प्रकारे आपण या वैदिक शास्त्राचं अध्ययन करू शकतो, अभ्यास करू शकतो आणि स्वतःलाही स्वतःही वाच वाचन कसं करायचं या वैदिक शास्त्राचं हे शिकू शकतो. पण हेच जर वैदिक शास्त्र आपण एखाद्या नास्तिकाकडून, अभक्ताकडून शिकलो तर काय होईल? तर आपण भगवंतांच्या भक्तीपासून दूर जाऊ. अनेकदा आपण या समाजात बघतो की जे लोक नास्तिक आहेत, भगवंतांना मानत नाही आहेत, अगदी निराकारवादी सुद्धा आहेत, मात्र ते पैसे कमवण्यासाठी मोठे मोठे श्रीमद भागवताचे प्रवचन ठेवतात, सप्ताह ठेवतात, भगवद्गीतेवरही ते हजार हजार रुपये तिकीट लावून प्रवचनं ठेवतात आणि अनेक लोक तिकीट काढून त्यांचं म्हणणं ऐकायला जातात. पण असे लोक आहेत त्यांनी कधीच स्वतः कृष्ण भक्ती, कृष्ण सेवा केलेली नसते. अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून त्यांनी कधीच वैदिक शास्त्र शिकलेलं नसतं. आणि अशी लोक जरी कितीही सप्ताह घेत बसली, कितीही तिकीट लावून त्यांनी जरी हे भगवद्गीता आणि श्रीमद भागवतमचे सेमिनार घेतले तरीही ही जी वैदिक शास्त्र आहेत ती कुणालाच ते नीटपणे समजून देऊ शकत नाहीयेत. का? कारण त्यांना स्वतःलाच ही वैदिक शास्त्र समजलेली नाहीयेत. पण ते आव कसं आणतात की आम्हाला ही सगळी समजली आहेत. आणि जे लोक ह्याबद्दल काहीच जाणत नाहीत त्यांना वाटतं अरे ह्यांनी एवढं मोठं प्रवचन ठेवलं आहे, हजार हजार रुपयाचं तिकीटसुद्धा लावलं आहे, म्हणजे काय आहे, खूप महान आहेत आणि त्यांच्याकडून आपण ऐकायला हवं. पण त्याचा फायदा त्यांना काही फारसा होत नाही, कारण वक्ता आहे त्यालाच काही समजलेलं नसतं. जसं आपल्या मराठीत म्हण आहे ना, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. वि काय म्हणतात, आड म्हणजे काय, विहीर. विहिरीत जर आपण भांडं टाकलं ते दोरी लावून तर आतच काही पाणी नाही आहे, तर पोहरा तो वर केला तर त्यात पाणी कुठून येणार आहे. तर असे लोक ज्यांना स्वतःलाच काही आध्यात्मिक ज्ञान नाही आहे त्यांनी कितीही प्रवचनात काहीही मतं मांडली तरी ती समोरच्यांच्या हृदयाला जाऊन भिडत नाहीत. त्यांचं केवळ काय होतं, आध्यात्मिक मनोरंजन होतं. याला म्हटलं जातं स्पिरिच्युअल एंटरटेनमेंट.
आता पुढे जाऊया. तर अशा प्रकारे संधी आहे, आपण घरी पण अभ्यास करू शकतो वैदिक शास्त्राचा, किंवा एखादा भक्त आहे त्याच्याकडून त्या एखाद्या विशिष्ट ठिकाणी जाऊन अभ्यास करू शकतो.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.